नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. KK coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या पर्सनल प्रॉब्लेममुळं मी गेल्या काही 8-10 दिवसामध्ये व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर आपल्याला एका आज नवीन एका कॉईनविषयी माहिती पाहायची आहे. माझ्या शाळेतील एक विद्यार्थी आदिल शेख यांना आपल्याला एक नाणं दिलं होतं, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलाही होता, परंतु त्या शॉर्ट व्हिडिओचा लॉंग व्हिडिओ करायला मला काही वेळ लागला, त्याबद्दल आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तर मित्रांनो, ते जे नाणं होतं ते नाणं जर आज आपण पाहिलं तर यूट्यूबला त्याचे अनेक प्रकारचे व्हिडिओ आहेत, ज्याच्यामध्ये त्या नाण्याची किंमत 4 लाखांपर्यंत दाखवली गेलेली आहे. तर ही किंमत खरी आहे का, ते नाणं कोणतं आहे, त्याचं मेटल काय, तर या व्हिडिओमध्ये आपण या नाण्याविषयी संपूर्णतः माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जर आपण या KK coin collector या चॅनलला नवीन असाल तर कृपया सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Good morning sir.
Good morning.
Sir, मी तुमचे व्हिडिओ पाहत असतो आणि मलाही तुमचे व्हिडिओ पाहून कॉईन कलेक्शनची आवड निर्माण झालेली आहे. तर माझ्या पप्पाचे गॅरेजचे दुकान आहे. आमच्या गॅरेजच्या दुकानामध्ये रोज वेगवेगळे कॉईन आणि नोटा येत असतात. तर मला काल एक आमच्या दुकानामध्ये एक वेगळाच कॉईन दिसला आहे. तर तुमच्या कॉईन कलेक्शनमध्ये याचं काही महत्त्व आहे का?
चला तर मित्रांनो, आपण पाहूया ते कोणतं नाणं आहे की ज्याची किंमत आपल्याला 3 ते 4 लाखापर्यंत सांगितली जाते. तर या नाण्याविषयी आपण आता थोडक्यात माहिती घेऊया. तर पहा, आपण या ठिकाणी पाहू शकता, आझादी का अमृत महोत्सवचं हे 1 रुपयाचं नाणं आहे आणि या ठिकाणी ही आहे, हे नोएडा मिंटचं आहे, हे बॉम्बे मिंटचं आहे. तर आपण याची थोडक्यात माहिती पाहूया. मित्रांनो, या नाण्याकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर सर्वसामान्यांच्या नजरेमध्ये हे 1 रुपयाचं जे नाणं आहे, या नाण्याविषयी आता सध्या अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. हे 1 रुपयाचं नोएडा मिंटचं नाण्याकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर आझादी का अमृत महोत्सव या ठिकाणी असं लिहिलेलं आहे. त्याच्यावरती 75 इयर्स, फाईव्हचा जो आकार आहे तो झेंड्यामध्ये, आपल्या भारताच्या तिरंगी झेंड्यामध्ये ॲडजस्ट केलेला आहे आणि खाली डिनॉमिनेशन आहे 1 रुपया. FSSमध्ये बनलेलं हे नाणं, फेरेटिक स्टेनलेस स्टीलमध्ये बनलेलं हे नाणं, 1 रुपयाचं नाणं, याचा आकार जर आपण पाहिला तर गोलाकार आहे. हे 3.09 ग्रॅमचं हे नाणं गोलाकार आकारामधलं, याचं 20 mm डायमीटर आहे. पाठीमागच्या बाजूनं जर पाहिलं बारकाईनं तर लेफ्ट साईडला देवनागरीमध्ये भारत असं लिहिलेलं आहे, उजव्या साईडला इंडिया आहे, अशोक स्तंभ आणि अशोक स्तंभाच्या खाली सत्यमेव जयते अशा पद्धतीचं या नाण्याची माहिती. तर काय झालं, की ह्या नाण्याची किंमत 3,99,999 अशी एका ठिकाणी मीच पाहिली. एका वेबसाईटवरती ही किंमत पाहून मी देखील आश्चर्यचकित झालो. साहजिकच आहे, 1 रुपयाचं नाणं 4 लाखाला कसं काय विकू शकतं? आणि मग मीही थोडीशी माहिती घ्यायला सुरुवात केली. काही माझे कॉईन कलेक्टर्स मित्र आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना विचारलं काय प्रकार आहे. तर मित्रांनो, काय झालं, या 2021चं हे जे नाणं आहे हे चलनामध्ये कुठं दिसत नाही. आणि मग एका कॉईन कलेक्टरकडे ते आढळलं. मग मला एका मित्रानं असं सांगितलं की RBIनं फक्त 100 नाणी छापली होती, जे की आपले पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, अशा VIP लोकांसाठी एक UNC कंडिशनमध्ये असे सेट्स बनवले जाते त्यांना गिफ्ट देण्यासाठी, त्यासाठी काही नाणी छापण्यात आली होती असं एक जणाने मला सांगितलं. दुसऱ्या एक जणाला विचारलं तर तो म्हणाला 2021मध्ये ही नाणी छापलेलीच गेली नाही. तिसऱ्या एक जणाला विचारलं तर त्यानं सांगितलं ही नाणी छापलेली आहेत, एका कॉईन कलेक्टर हे नाणं आहे, त्याच्याकडे कसं आलं हे मला माहीत नाही, परंतु याचं प्रमाण कमी आहे. असे वेगवेगळे निष्कर्ष बरेच जणांच्या सांगण्यातून आले आणि मग असं लक्षात आलं की हे अतिशय दुर्मिळ नाणं कोणाकडेच नाही आहे आणि म्हणून याची किंमत आता 1 लाखापासून तर UNC कंडिशनमध्ये 4 ते 5 लाखापर्यंत सांगितली जाते. तर मित्रांनो, याचं अंतिम सत्य काय आहे? तर हे नाणं 100% खूप महाग आहे. हे नाणं कोणाकडेच नाही आहे, याची किंमत लाखो रुपयामध्ये जाऊ शकते. परंतु हे नाणं छापलंच नाही का किंवा काही ह्या गोष्टी खोट्या आहेत? हे नाणं छापलं गेले पण फार कमी प्रमाणात छापलं गेले आणि म्हणून ह्या बाकीच्या गोष्टी कशा का असणार, चुकीच्या असो बरोबर असो, याकडे आपण लक्ष न देता आपण सर्वांनी एक करायचं आहे की 1 रुपयाचा कॉईन जर तुमच्या हातामध्ये आला, Bombay, Noida, Calcutta mint, Hyderabad mint असो, कुठल्याही मिंटचा असो, तो ते नाणं आपण चेक करायचं आणि त्याच्या खालचं साल पाहायचं आहे. जर 2021चा कॉईन असेल तर निश्चित आपल्याला याच्यापासून भरपूर पैसे मिळू शकतात, कारण हे नाणं कोणाकडेच नाही. तर मित्रांनो, या नाण्याच्या विषयी जे गैरसमज आहेत ते गैरसमज काहीही असोत, परंतु हे नाणं मात्र तुम्ही, मी मनापासून सांगतो, 2021चं नाणं जर तुमच्याकडे चुकून आलंच तर ते अजिबात कोणालाही देऊ नका, ते खर्चही करू नका, कारण ह्या नाण्याचं व्हॅल्युएशन लाखो रुपयामध्ये जाणार आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, या नाण्याविषयी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा कदाचित हे नाणं तुमच्याकडे जर असेल, हे नाणं माझ्याकडे नाही आहे, परंतु काय झालं, अनेक मित्रांनी मला विचारलं की व्हिडिओ आम्ही पाहतोय यूट्यूबला, मग हे खरंच याची 4 लाख रुपये किंमत आहे का? त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तर समज गैरसमज काहीही असोत, परंतु हे नाणं 2021चं खरंच तुम्हाला पैसे मिळवून देऊ शकतं. त्यामुळे कृपया 1 रुपयाचं हे आझादी का अमृत महोत्सवचं नाणं तुमच्याकडे जर आलं आणि ते 2021चं जर असेल तर ते अजिबात खर्च करू नका, ते नक्की ठेवा. हे नाणं निश्चित तुम्हाला खूप पैसे मिळवून देऊ शकतं. तर अशा पद्धतीचं या नाण्याविषयी तुमच्या मनामध्ये काही संभ्रम असेल, काही प्रश्न असतील किंवा कदाचित हे नाणं तुमच्या नातेवाईकाकडे कोणाकडे असेल तर कृपया मला संपर्क करा. या व्हिडिओविषयी अजूनही काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा आणि मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, मोटिवेशन देण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.